जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पुणे शहर आयुक्तालय चालक पोलीस दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण तसेच चालकावरील तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? तर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही पुणे या शहरात आहे. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात जेल पर्यटन कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आले आहे? तर महाराष्ट्र राज्यात जेल पर्यटन हे येरवडा जेल पुणे या जेलपासून सुरू करण्यात आले आहे. तिसरा प्रश्न, मुंबई नागपूर जोडणारा समृद्धी महामार्गाला खालीलपैकी कोणाचे नाव दिले आहे? तर मुंबई नागपूर जोडणारा समृद्धी महामार्गाला बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात आले आहे. चौथा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कुठे झाली? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात ही मेरठ या ठिकाणाहून झाली होती. पाचवा प्रश्न, पुणे करार कोणामध्ये झाला? तर पुणे करार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये झाला होता. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे की हा करार कधी करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वात वरिष्ठ अधिकारी खालीलपैकी कोण आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वात वरिष्ठ अधिकारी खालीलपैकी हे पोलीस महासंचालक आहे. सातवा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? तर रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट हा ताम्हिणी घाट आहे. पुढचा प्रश्न, पुणे जिल्ह्यातील पहिले ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यातील पहिले ऊस संशोधन केंद्र हे मांजरी या ठिकाणी होय. नववा प्रश्न, नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक कुठे वापरतात? तर नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक आकाशातील अंतर मोजणे आणि समुद्रामध्ये अंतर मोजणे या दोन्ही ठिकाणी वापरतात. म्हणजे आपला उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ए व बी दोन्ही. दहावा प्रश्न, जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? तर जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईड या वायूचे प्रमाण वाढते. अकरावा प्रश्न, ब्रेथ अनालायझरचा वापर कशासाठी केला जातो? तर ब्रेथ अनालायझरचा वापर रक्तातील अल्कोहोलचे प्रमाण मोजण्यासाठी करण्यात येतो.
बारावा प्रश्न, सुनीता विल्यम कोण आहे? तर सुनीता विल्यम ही अंतराळवीर आहे. तेरावा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या पदांच्या वर्गवारीनुसार अधिक अचूक चढता क्रम लावा. तर इकडं अधिक अचूक चढता क्रम पहिले तर शिपाई येणार, शिपाई शिपाई बघा दोन ठिकाणी आहे, नाईक आणि हे बी आणि डी येणार नाही, शिपाई त्यानंतर नाईक त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हे येणार नाही, अगोदर काय येणार हवालदार. म्हणजे आपलं उत्तर काय बरोबर होईल ऑप्शन क्रमांक सी, शिपाई नाईक हवालदार त्यानंतर काय होईल सहाय्यक पोलीस निरीक्षक. चला पुढचा प्रश्न बघू. चौदावा प्रश्न, भारतातील नव्याने लागू करण्यात आलेला भारतीय न्यायसंहिता हा कायदा टिंबटिंब या कायद्याऐवजी अस्तित्वात आला. तर हा कायदा भारतीय दंड संहिता याच्या ऐवजी अस्तित्वात आलेला आहे. पंधरावा प्रश्न, भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण? तर भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका ह्या होत्या सावित्रीबाई फुले. सोळावा प्रश्न, भारतात टिंबटिंब या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. तर भारतात रस्ते सुरक्षा सप्ताह हा जानेवारी महिन्यात पाळला जातो. सतरावा प्रश्न, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था ही B P R N D होय. अठरावा प्रश्न, वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिर खालीलपैकी कोणाच्या काळात खोदले गेले? तर वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिर ही राष्ट्रकूट या राजांच्या काळात खोदले गेले. एकोणावीसवा प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार कोणती बाब बेकायदेशीर आहे? तर मोटार वाहन कायद्यानुसार मद्यपान करून वाहन चालविणे ही बाब बेकायदेशीर आहे. वीसवा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये किमान इतक्या कालावधीचे हलके वाहन चालविण्याचे लायसन्स धारण केलेले असल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीला परिवहन वाहन चालविण्याचे शिकाऊ व्यक्तीचे लायसन्स देण्यात येत नाही. तर हे देण्यात येत नाही म्हणजे किती वर्षाचा? तर एक वर्षाचे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद नुसार जर एखादे वाहन नियुक्ती केलेल्या पार्किंग जागेव्यतिरिक्त वाहतुकीस अडथळा होईल अशा रीतीने उभे राहू दिले तर खालीलपैकी कोणत्या पोलीस अधिकारी यांना ते वाहन तात्काळ हलवण्याचे अधिकार आहेत? तर आपला उत्तर होईल कोणतेही पोलीस अधिकारी.
बावीसवा प्रश्न, मोटार वाहन चालविताना चालक व प्रवाशांनी सीट बेल्ट लावणे मोटार वाहन अधिनियमान्वये का बंधनकारक आहे? तर याच्यापैकी आपलं बरोबर उत्तर होईल अपघात झाल्यास किंवा अचानक ब्रेक दाबल्यास जखमी किंवा मयत होऊ नये म्हणून सीट बेल्ट आपल्याला काय आहे, बंधनकारक आहे. तेवीसवा प्रश्न, एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मोटर व्हेकल ऍक्ट प्रमाणे कोणत्या क्षमतेची मोटारसायकल अठरा वर्षाखालच्या व्यक्ती चालवू शकतात? सर्वात योग्य पर्याय निवडा. तर अठरा वर्षाखालच्या व्यक्तीला पन्नास सीसी इंजन क्षमतापेक्षा कमी क्षमतेची वाहन तो चालवू शकतो. पुढचा प्रश्न, मोटार वाहने अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये चालकाने परवानगी असलेल्या वजनापेक्षा अधिक वजन लादून चालविण्यास त्यावर खालीलपैकी कोणत्या कलमान्वये कारवाई होईल? तर ही कारवाई कलम नंबर एकशे चौऱ्याण्णव नुसार होईल. पंचवीसवा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार कलम अठ्ठ्याऐंशीचे कलम एकोणसाठ अन्वये मोटार वाहनाचे आयुर्मान निश्चित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर कलम एकोणसाठ अन्वये मोटार वाहनाचे आयुर्मान निश्चित करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारचा आहे. सव्वीसवा प्रश्न, मोटार वाहनाचे मडगार्ड काय असते? तर मोटार वाहनाचे मडगार्ड म्हणजे चाकांचा फिरण्यामुळे फेकला जाणारा चिखल रोखण्याची सोय. सत्तावीसवा प्रश्न, टायरमधील हवा कधी तपासतात? तर टायरमधील हवा ही टायर थंड असताना तपासावी. अठ्ठावीसवा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. बघा हे इकडं चिन्ह दिलेले आहे, योग्य पर्याय निवडा. डावाडा डाव्या हाताला वळण, तर इकडं बघा हे डाव्या हाताला वळण, आपला उत्तर बरोबर होईल. एकोणतीसवा प्रश्न आहे, पी you C C चे पूर्ण रूप काय? तर पी you C C चे पूर्ण रूप आहे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. तीसवा प्रश्न, बी एस फोर आणि बी एस सिक्स हे मानक कशाच्या संदर्भात वापरले जातात? तर हे मानक वाहनातून निघणारे उत्सर्जन किंवा प्रदूषके यांच्या संदर्भात वापरले जातात. पुढचा प्रश्न, दुचाकी व चारचाकी खाजगी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता किती असते? तर दुचाकी आणि चारचाकी खाजगी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता ही पंधरा वर्षे असते. पुढचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शविते? तर बघा हे इकडे चिन्ह दिलेलं आहे, आपल्याला सांगायचं आहे की हे चिन्ह काय दर्शवतात. तर हे चिन्ह दर्शवते जाणाऱ्या व येणाऱ्या सर्व वाहनास काय आहे, बंदी आहे.
तेहतीसवा प्रश्न, मोटार वाहन भरधाव वेगाने चालविणे मोटार वाहन कायदा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम टिंबटिंब प्रमाणे अपराध आहे. तर मोटार वाहन कायदा कलम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचा कलम नंबर एकोण एकशे त्र्याऐंशी नुसार हे काय आहे? अपराध आहे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये विमा न उतरलेले वाहन चालविण्यास कोणत्या कलमान्वये कारवाई होते? तर मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये विमा न उतरलेले वाहन चालविण्यास कलम नंबर एकशे शहाण्णव एकशे शहाण्णव नुसार कारवाई होते. पुढचा प्रश्न, मोटार वाहतूक अधिनियमानुसार हे चिन्ह काय दर्शवते? बघा इकडे हे चिन्ह दिलेले आहे, तर आपल्याला सांगायचे आहे हे चिन्ह काय दर्शवते. तर हे चिन्ह दर्शवते पुढे अरुंद रस्ता आहे, पुढे अरुंद रस्ता आहे. पुढचा प्रश्न, आता बघा मराठीचे प्रश्न आहे, खालील कोणता अनुनासिक वर्ण प वर्गातील आहे? तर प वर्गातील अनुनासिक कोणते आहे? तर प, फ, ब, भ, म. पुढचा प्रश्न, खालील महाप्राण व्यंजन कोणते? तर यापैकी बघा महाप्राण व्यंजन कोणते होईल? ख, फ आणि घ. अडतीसवा प्रश्न, मला टाचण्या आणून द्या या वाक्यातील टाचण्याचे वचन ओळखा. तर वाक्यातील टाचण्या हे म्हणजे टाचण्या म्हणजे काय होईल? तर अनेक वचन होईल. एकोणचाळीसवा प्रश्न, रिकाम्या जागेसाठी सर्वात अधिक योग्य शब्दाची निवड करा. घरामध्ये ठिकठिकाणी टिंबटिंब लावले होते. तर घरामध्ये टिंब घरामध्ये ठिकठिकाणी काय होईल? आरसे लावले होते. हे आपलं उत्तर बरोबर होईल. चाळीसवा प्रश्न, भीष्माने आजन्म ब्रह्मचर्य पाळण्याची शपथ घेतली या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर भीष्माने आजन्म ब्रह्मचर्य पाळण्याची शपथ घेतली हे कोणता प्रयोग होईल? तर हे कर्मणी प्रयोग होईल. एक्केचाळीसवा प्रश्न, मराठीत एकूण किती प्रमुख प्रयोग आहे? इकडं काय आहे? प्रमुख प्रयोग प्रकार किती आहे? तर मराठीमध्ये प्रमुख प्रकार किती आहे? तर तीन आहे. बेचाळीसवा प्रश्न, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर भाजी भाकरी हा समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, पुढील तद्भव शब्द ओळखा. तर खालीलपैकी तद्भव शब्द कोणता होणार आहे आपला? हात. पुढचा प्रश्न, उपसर्ग साधित शब्द निवडा. तर उपसर्ग साधित उशीर होईल का? नाही. एरन होईल का? तर नाही. वेळेवर होईल का? तर नाही. तर कोणता होईल मग? एन वेळ. वेळेचा पूर्वी काय लागलेला आहे इकडं? एन. त्यामुळे हे काय आहे? उपसर्ग साधित शब्द आहे. पंचेचाळीसवा प्रश्न, आत्मसंयमासाठी करावायचे कृत्य या शब्दसमूहासाठी एक शब्द सांगा. तर आत्मसंयमासाठी करावायची कृती यासाठी एक शब्द होईल आपला यम नियम.
शेहेचाळीसवा प्रश्न, उंटावरून टपाल वाटणाऱ्याला काय म्हणतात? उंटावरून टपाल वाटणाऱ्याला आपण सांडणी सवार असे म्हणतो. पुढचा प्रश्न, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द टिंबटिंब. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियापद. अठ्ठेचाळीसवा प्रश्न, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर कृपणचा क्रिया कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर याचा विरुद्धार्थी शब्द होईल उदार. एकोणपन्नासवा प्रश्न, पौर्वात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर पौर्वात्याचा विरुद्धार्थी शब्द होईल पाश्चात्य पाश्चात्य. पन्नासवा प्रश्न, हत्ती या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. हत्तीचा समानार्थी शब्द होईल सारंग. शेवटचा प्रश्न, अष्टपैलू या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. तर अष्टपैलू याचा अलंकारासाठी काय होईल आपण सर्व गुण संपन्न. तर अशा प्रकारे आज आपण एकावन्न प्रश्न बघितलेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, तोपर्यंत जय हिंद.